आज आपण जेजुरी गावामधील फार प्राचीन असे असणारे जमिनीच्या भूगर्भामध्ये 25 ते 30 फूट खोल अंतरावर हे लवथाळेश्वर मंदिर पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी आलेलो आहोत. आपण या मंदिरात काही पायऱ्या उतरून खाली निघालेलो आहोत. या ठिकाणी अनेक देवदेवतेंच्या मूर्त्या आहेत, त्यांचे दर्शन घेऊन आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करणार आहोत. याच ठिकाणी रामदास स्वामींनी शंकराच्या आरतीची रचना केली असे येथील स्थानिक लोकांचे सांगण्यात आलेले आहे. असे प्राचीन असे असणारे आपण शिवमंदिर पाहत आहोत. या ठिकाणी आपण गणेशाच्या मूर्तीचे दर्शन घेऊन नागदेवतेची मूर्ती आहे तिचेही दर्शन घेऊन या मंदिरामध्ये प्रचंड असा नंदी आहे त्याचेही आपण दर्शन घेऊन हा मंदिराचा गाभारा आणि हे शिवलिंग आहे याचेही आपण दर्शन घेणार आहोत. ओम नमः शिवाय. याच जेजुरी गावामध्ये बल्लाळेश्वर आणि लवथाळेश्वर अशी ही प्राचीन शिवमंदिरे जमिनीच्या भूगर्भामध्ये स्थित आहेत. बल्लाळेश्वर मंदिराचाही आपण व्हिडिओ केलेला आहे. तर अशीच प्राचीन मंदिरे, गडकिल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा. ओम नमः शिवाय.